तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आणि जो काही निर्णय झालेला आहे गृहमंत्री साहेब सोबतच आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून ऑफिशियल अपडेट आलेली आहे पोलीस भरती संदर्भात. तर खुशखबर अशी आहे की पोलीस भरतीला तात्काळ सुरुवात करण्यासंदर्भात अपडेट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तात्काळ म्हणजे सुरुवात कधी होणार आहे, फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात कधी होणार आहे, ॲड कधी पडणार आहे, त्याच्यानंतर ग्राउंड वगैरे कधी होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त मेन मुद्दा म्हणजे हा होता की किती जागांसाठी भरतीला सुरुवात होणार आहे. तर जागांमध्ये सुद्धा प्रचंड वाढ करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी विधानसभेमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी संपूर्ण माहिती क्लिअर केलेली आहे की भरती कधी निघल, किती जागांसाठी निघल, संपूर्ण माहिती या ठिकाणी आता समोर आलेली आहे. तर सर्व या ठिकाणी विद्यार्थी आणि बहिणींसाठी या ठिकाणी खुशखबर आहे, आनंदाची बातमी, जे जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करताय अशा सर्वांसाठी. तर नेमकी अपडेट काय आलेली आहे आणि तुम्हाला आजपासूनच तयारीला लागायचं आहे. तर संपूर्ण अपडेट मी डिटेलमध्ये देणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनाच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला अगोदर शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त या ठिकाणी तुम्हाला शेअर करायचं आहे, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवायचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, माननीय मुख्यमंत्री सोबतच आपले गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आपले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनीच अपडेट दिलेली ऑफिशियल या ठिकाणी प्रस्ताव दिलेला आहे. तर बघा, तुम्हाला माहितीच आहे, अगोदर तुम्हाला मी एक गोष्ट लक्षात आणून देतो. अगोदर बघा, कन्सिडर करा, अगोदर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आणून देतो. बघा, मागच्या वेळेस जी काही भरती झाली, आता समजा एक भरती झालेली आहे, आता नुकतीच जी पोलीस भरती झालेली आहे ती जवळपास सतरा हजार जागांसाठी झालेली आहे. किती? सतरा हजार जागांसाठी. याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे याच्या अगोदरची जी काही भरती होती ती अठरा हजार जागांसाठी झालेली होती. किती? अठरा हजार जागांसाठी. तर अठरा आणि सतरा जवळपास किती या ठिकाणी आकडा येत आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, आता दोन वेळेस भरती झाली, एक वेळेस या ठिकाणी सतरा हजार, एक वेळेस अठरा हजार. त्याच्यानंतर आताची भरतीची जी काही अपेक्षा होती तर ती दहा हजार जागांसाठी होती, परंतु याच्यापेक्षा मोठी खुशखबर आलेली आहे. तर याच्यापेक्षा मोठी खुशखबर म्हणजे अशी आलेली आहे, तर तेरा हजार जागांसाठी भरती आता होणार आहे. तेरा हजार किती? आता दहा हजारमध्ये अजून या ठिकाणी तीन हजार प्लस जागा वाढलेल्या आहेत, तर तेरा जवळपास साडेतेरा हजार जागांसाठी पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे, नवीन भरती. आणि हीच तुमच्यासाठी खुशखबर आहे. तर किती? तेरा हजार जागांसाठी. आता बघा, भरतीला कधी सुरुवात होईल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर अठरा जुलै रोजीची अपडेट आहे. माननीय मुख्यमंत्री सोबतच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हा प्रस्ताव दिलेला आहे की आपण जवळपास सतरा आणि अठरा हजार जागांसाठी दोन भरत्या घेतलेल्या आहे आणि जवळपास आता तेरा हजार या ठिकाणी पाचशेच्या जवळपास जागा आपण आता समोरच्या भरतीमध्ये घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे टोटल या ठिकाणी पन्नास हजार जागा या ठिकाणी आपल्याला पोलीस दरात भरायच्या आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये दोन वर्षात एवढी मोठी भरती कधीही झालेली नाही आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मागची सुद्धा भरती झाली आणि ती सुद्धा अठरा हजार जागांसाठी होती, आता झाली सतरा हजार जागांसाठी. आणि या दोन ते तीन वर्षामध्ये सगळ्यात मोठ्या आतापर्यंतच्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या सगळ्यात मोठ्या भरत्या आहे. आणि याच्यावरती सुद्धा तेरा हजार पाचशे जागा फडणवीस साहेब भरणार आहेत अशी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहेत, ऑफिशियल माहिती. मग आता भरतीची जाहिरात कधी निघेल ते मी तुम्हाला पुढं सांगतो, त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता फडणवीस साहेबांनी घोषणा केलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आजपासूनच भरतीच्या तयारीला लागावं लागेल. आणि बघा, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ग्राउंड पण पुरेपूर करायचं आहे, त्याच्यानंतर अभ्याससुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त करायचा आहे. ज्या चुका मागच्या भरतीमध्ये गेल्या त्या या ठिकाणी तुमच्याकडनं या ठिकाणी चुका व्हायला नको पाहिजे. भरपूर आपले विद्यार्थी मित्र या ठिकाणी एक एक मार्कांमुळे पोलीस भरतीमध्ये भरती झाले नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जेवढी जास्त तयारी कराल तेवढा तुमचा फायदा आहे. कारण असे भरपूर विद्यार्थी आहे, लाखो विद्यार्थी की ज्यांनी या ठिकाणी एक एक दोन दोन मार्कांमुळे ते भरतीमध्ये राहून गेले आणि ते आयुष्यभर कुठंच या ठिकाणी लागलेले नाही आणि ते भरती पण झाले नाही, म्हणजे त्यांचं करिअर तिथं या ठिकाणी स्टॉप झालं आणि समाप्त झालं. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की मागच्या भरतीमध्ये जर तुम्ही ज्या चुका केल्या त्या इथं करू नका. तुम्ही तिथं कोणत्या टॉपिकमध्ये कुठल्या मुद्द्यामध्ये तुम्ही कमी पडताय त्याचा विचार करून तुम्हाला ते प्लस पॉईंट या ठिकाणी वाढवायचे आणि जास्तीत जास्त मार्क घ्यायचे आणि जास्तीत जास्त तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. आता काही म्हणतील सर भरतीची ॲड आली की मी त्याच्यानंतर मी ग्राउंड सुरू करेल, मग त्याच्यानंतर तू ग्राउंड सुरू केलं की तू या ठिकाणी तुझं ग्राउंड होईल. या ठिकाणी समजा जर वीस मार्कासाठी तुझं हे या ठिकाणी जे काही आपलं सोळाशे मीटर असतं, आता ते प्रत्येकाला वेगवेगळं असतं, पोलीस शिपाईला वेगळं असतं, चालकला वेगळं असतं आणि एस आर पी एफला वेगळं असतं, मार्क वेगवेगळे असतात. मग तू जर या ठिकाणी ग्राउंड लेट सुरू करशील तर तू काही बब्या या ठिकाणी भरती होऊ शकणार नाही आहे, हे अगोदर लक्षात घे. तुला अगोदरच तयारी करावी लागेल, नाही तर तू ऐन वेळेस तयारी करशील आणि मग काही भरती होणार नाही आहे. ठीक आहे. आता पॉईंट नंबर दोन, आता भरती किती जागांसाठी निघते हे मॅटर तुमच्यासाठी या ठिकाणी महत्त्वाचं आहे. म्हणजे ही गोष्ट, मॅटरचा अर्थ होतो गोष्ट, ठीक आहे. तर हे महत्त्वाचं आहे, तेरा हजार पाचशे जागांसाठी भरती होणार आहे, जागांमध्ये साडेतीन हजारांची वाढ झालेली आहे. आता पॉईंट नंबर तीन की भरती कधीपर्यंत निघेल, अठरा जुलै रोजी. आणि याच्या अगोदरसुद्धा फडणवीस साहेबांनी क्लिअर केलेलं आहे की भरती आपण काढणारच आहो. अगोदर जे सतरा हजार विद्यार्थी भरती झालेले आहे त्याच्यापैकी अर्ध्यांच्या वरती विद्यार्थ्यांचं ट्रेनिंग कंप्लीट झालं आहे, त्यांची जॉईनिंग पण झाली आणि ड्युट्या पण लागल्या.
अजून मुंबई पोलीसचं ट्रेनिंग चालू आहे. भरपूर विद्यार्थी मित्र आहेत आपले, त्यांचं ट्रेनिंग अजून सुरू आहे. मग त्यांचं ट्रेनिंग कंप्लीट होऊन जाईल आणि मग आत्ता नवीन भरतीला सुरुवात होणार आहे. जर समजा आज जरी भरतीची जाहिरात पडली ना तर तुम्हाला फॉर्म भरायला कमीत कमी एक महिना लागतो. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट यायला, फॉर्म भरल्यानंतर ग्राउंड होतं, ग्राउंडचं हॉल तिकीट यायला दोन अडीच महिने लागून जातात. शासन नियोजन करतं, ग्राउंडची तयारी करतं, ग्राउंड सफाई वगैरे करतं आणि दोन अडीच महिन्यानंतर तुमचं ग्राउंड होतं. ग्राउंड सुरू झालं की दीड दोन महिने ग्राउंड चालतं. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ग्राउंड होतं, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जशा जागा असल्या त्याच्या हिशोबानं, आणि मुंबईचं तर सगळ्यात जास्त मोठं आहे. ठीक आहे, लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, ग्राउंड तुमचं दोन अडीच महिने जातं, त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट लागतो, कट ऑफ लागतो, त्याच्यानंतर पेपर होतं, अनेक फॉर्मॅलिटी म्हणजे अनेक प्रकारच्या प्रोसेस आहेत, मी तुम्हाला या ठिकाणी सांगूनच देतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचा कट ऑफ लागतो, मग तुमचा पेपर होतो, पेपर झाल्यानंतर मग फायनल मेरिट लागतं आणि मग त्याची लिस्ट लागते. मग कोण भरती झालं आणि कोण या ठिकाणी ड्युटीला जाईल आणि कोण घरी बसल हे त्या मेरिटमध्ये या ठिकाणी डिक्लेअर होतं. ठीक आहे, सांगण्याचा मुद्दा एकच होता की या पूर्ण प्रोसेसला सात ते आठ महिने लागू शकतात किंवा त्याच्यावरती सुद्धा लागू शकतात. मग त्याच्यानंतर तुम्हाला जॉईनिंग भेटून तुम्ही ट्रेनिंगसाठी जाऊ शकतात. तर बघा, तयारीला तुम्हाला आता लागायचं आहे हे तुम्हाला मी अगोदर बी बोललो आणि आता बी बोलतोय. तर भरती कधी निघाल, जाहिरात आणि फॉर्म कधी भरू शकतात ते मी तुम्हाला आता सांगतो. तर बघा, आता घोषणा झालेली आहे आणि नुकतीच या ठिकाणी जे पोलीसमध्ये भरती झालेले मुंबई पोलीस त्यांचे ट्रेनिंग कंप्लीट होत आलेले आहे बाकीच्या ठिकाणी. ठीक आहे, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलेलं आहे. जसे ट्रेनिंग सेंटर खाली होतं तसं त्या ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थी ट्रेनिंग घेतात. तर मग जवळपास प्रोसेस करण्यासाठी तुमचे दोन महिने पण लागू शकतात किंवा अडीच महिने पण लागू शकतात किंवा दीड महिना पण लागू शकतो. तर हे शासनावरती आहे की भरतीला कधी सुरुवात करायची, कारण त्याचं पण एक नियोजन करावं लागतं. कोणाचं ग्राउंड कधी घ्यायचं, काय घ्यायचं, सगळं नियोजन असतं. त्याच्यानंतर मेन टॉपिक म्हणजे तुम्हाला वयोमर्यादा वाढून भेटेल का, हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण अगोदरच्या भरतींमध्ये काहींना वाढून देण्यात आलेल्या नव्हत्या, परंतु आता वाढून भेटेल का या संदर्भात एक अपडेट आहे आणि ती अपडेट म्हणजे वाढून देण्यासंदर्भात विद्यार्थ्यांची मागणी आणि शासनाने सुद्धा या गोष्टीचा विचार केलेला आहे आणि आता सुद्धा करणार आहे. तर बघा, वयोमर्यादा तुम्हाला वाढून भेटेल आणि भेटणारच आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त तयारी करा. रेग्युलर विद्यार्थी असतील ज्यांची वयोमर्यादा संपलेली असेल त्यांनी सुद्धा तयारी करा, टेन्शन घेऊ नका. भरती निघेल तशी अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मी देणार आहे. साडेतेरा हजार जागांची वॅकन्सी आहे. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. भरती लवकरच निघेल, जशी जाहिरात येईल तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. अभ्यास करत राहा. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी आपले चॅनलवरतीच अपडेट पाहायला मिळत असते, तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.